नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे कोणकोणत्या टॉपच्या गाड्या महाराष्ट्र केसरी कदमवाडीच्या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र ठरल्या आहेत. तर मित्रांनो, पहिली गाडी आहे पिस्टन आणि लक्षा. पिस्टन 2211 आणि लक्षा ही गाडी आपल्याला सेमीमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, किरण आप्पांचा रायना आणि राजा ही सुद्धा गाडी गटपास झाली आहे आणि सेमीसाठी पात्र झाली आहे. या गाडीला सुद्धा चांगलं स्पीड लागलं होतं. या वर्षीचा पेडगावचा एक नंबरचा मान केलेला हरण्या हा नंदी आपल्याला बादलसोबत पळताना दिसणार आहे. ही सुद्धा गाडी आपल्याला सेमीफायनलमध्ये कदमवाडीच्या मैदानामध्ये दिसणार आहे. चिमण्या आणि साई 1111 ही सुद्धा आपल्याला गाडी सेमीफायनलमध्ये पळताना दिसणार आहे कदमवाडीच्या मैदानामध्ये. तसेच या मैदानातील टॉपची गाडी मुतोची आणि चिक्याची ही सुद्धा गाडीने सुट्टा गटपास केला आहे मित्रांनो. ही सुद्धा गाडी आपल्याला सेमीफायनलमध्ये पळताना दिसणार आहे. हा जोड आपल्याला सारखा पळताना दिसायचा, बकासूर आणि शिरसावडीची रायफल, पण आता एक वर्षाच्या पाठीमागे आपल्याला हा जोड पळताना दिसला नव्हता. पण मित्रांनो, आता हा जोड आपल्याला आजच्या मैदानामध्ये पळताना दिसला आणि सुट्टा गटपास केला. ही सुद्धा गाडी आपल्याला सेमीफायनलमध्ये पळताना दिसणार आहे. सावळ्या आणि ओगलेवाडीचा तेजा ही सुद्धा गाडी गटपास झाली आहे. ही सुद्धा गाडी आपल्याला सेमीफायनलमध्ये पळताना दिसेल. मांगडीचा त्यांचा सप्तहिंद केसरी सुंदर हा सुद्धा गटपास झाला आहे मित्रांनो. हा सुद्धा नंदी आपल्याला सेमीमध्ये पळताना दिसेल. भुंगाडॉन आणि घोटचा सर्जा या गाडीला सुद्धा खतरनाक असं स्पीड लागतं. आज सुद्धा तसं स्पीड आज आपल्याला बघायला भेटलं कदमवाडीच्या मैदानामध्ये. ही सुद्धा गाडी आपल्याला सेमीफायनलमध्ये बघायला भेटेल. तसेच मित्रांनो, बाजी आणि स्वराज ही सुद्धा गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तसेच मित्रांनो, संभाजीनगरची आणबान शान लखन आणि दिवाण्या ही सुद्धा गाडी आपल्याला सेमीमध्ये बघायला भेटेल. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईकसुद्धा करा मित्रांनो.